तुमची ओळख सतत इमोशनल अशी आहे का, तर ती अशी बदला. काही लोक स्वतःला कायम इमोशनल समजून बसतात, पण मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की भावना ही आपली शिकलेली प्रतिक्रिया असते, ओळख नाही. वारंवार तीच भावनिक प्रतिक्रिया दिली की मेंदू त्या सवयीला मजबूत करतो. त्यामुळे कोणत्याही तणावात लगेच मन भरून येतं किंवा अस्वस्थता वाढते. पण चांगली गोष्ट अशी की ही पद्धत बदलणं शक्य आहे. इमोशनल रेग्युलेशनवर झालेल्या अभ्यासानुसार भावना बदलण्यासाठी त्यांना रोखण्यापेक्षा त्यांचे अर्थ बदलणे जास्त प्रभावी असते. एखाद्या परिस्थितीकडे धक्का म्हणून न पाहता शिकण्याची सूचना म्हणून पाहण्याचा सराव केला तर भावनिक तीव्रता कमी होते. हेच Cognitive Reframing म्हणून ओळखले जाते. रोजच्या जीवनात छोटी पावलं मदत करतात. उत्तर देण्याआधी काही सेकंद थांबणं, भावना लिहून काढणं, श्वसनाचा सराव आणि स्वतःला शांतपणे प्रश्न विचारणं या सवयी मेंदूला नवा प्रतिसाद शिकवतात. हळूहळू तुमची ओळख लवकर भावूक होणारी व्यक्ती अशी न राहता परिस्थितीला समजून घेणारी आणि संतुलित प्रतिसाद देणारी व्यक्ती बनू लागते. ही प्रक्रिया वेळ घेते, पण बदल कायमचा होतो. ही माहिती त्यांना शेअर करा ज्यांना याची खरंच खूप गरज आहे. धन्यवाद.